नमस्कार, माझं नाव मंगला बाळकृष्ण वाडेकर, वय वर्ष बासष्ट. मला कविता करायची फार आवड आहे. मी कुठल्याही विषयावर पटकन कविता करू शकते. मी करोनावर एक कविता केलेली आहे, ती तुम्हाला सादर करते. करोना. चार दिवसाचा पाहुणा म्हणून देशामध्ये आला. अहो चार दिवसाचा पाहुणा म्हणून देशामध्ये आला. हळूहळू पावलं टाकत शहरामध्ये आला. हळूहळू पावलं टाकत शहरामध्ये आला. कुठून हळूच पत्ता त्याने गावाचा हो काढला. कुठून हळूच पत्ता त्याने गावाचा हो काढला. पाहुणा गावात आला हो हा पाहुणा गावात आला. पाहुणा गावात आला हो हा पाहुणा गावात आला. नाव गाव धरूनच मी विचारलं हो त्याला. नाव गाव धरूनच मी विचारलं हो त्याला. चीन मधून आलो करोना म्हणतात मला. चीन मधून आलो करोना म्हणतात त्याला. चीन म्हणतात डोळे वाटारून पाहिलं हो मी त्याला. चीन म्हणतात डोळे वाटारून पाहिलं हो मी त्याला. भारत माचे संस्कार म्हणून राम राम केला त्याला. अहो भारत माचे संस्कार म्हणून राम राम केला त्याला. पाहुणा गावात आला हो हा पाहुणा गावात आला. पाहुणा गावात आला हो हा पाहुणा गावात आला. उन्हाळा गेला पावसाळा गेला हिवाळा की आला. अहो उन्हाळा गेला पावसाळा गेला हिवाळा की आला. चार दिवसाचा पाहुणा म्हणून उडबस केली त्याला. अहो चार दिवसाचा पाहुणा म्हणून उडबस केली त्याला. करोना जाईना झाला हो हा करोना जाईना झाला. करोना जाईना झाला हो करोना जाईना झाला. सुट्टी काढली मास्क लावला काढा दिला त्याला. सुट्टी काढली मास्क लावला काढा दिला त्याला. लिंबू आवळा आलं लसूण सगळं दिलं खायला. लिंबू आवळा आलं लसूण सगळं दिलं खायला. करोना जाईना झाला बाई हा करोना जाईना झाला. करोना जाईना झाला हा करोना जाईना झाला. लग्न नाही समारंभ नाही प्रवास नाही केला. लग्न नाही समारंभ नाही प्रवास नाही केला. शाळा बंद बाग बंद नाही गेले देवाला. शाळा बंद बाग बंद नाही गेले देवाला. करोना जाईना झालाय बाई हा करोना जाईना झालाय. करोना जाईना झालाय बाई हा करोना जाईना झाला. गोळ्या दिल्या औषध दिलं दवाखाना झाला. गोळ्या दिल्या औषध दिलं दवाखाना झाला. आता कमी पडला गावाचा ऑक्सिजन ऑक्सिजन की हो त्याला. आता कमी पडला गावाचा ऑक्सिजन की हो त्याला. करोना जाईना झालाय बाई हा करोना जाईना झालाय. करोना जाईना झालाय बाई हा करोना जाईना झालाय. ताप खोकला सर्दी केलं सहन अंग दुखीला. ताप खोकला सर्दी केलं सहन अंग दुखीला.
पण आता काय करू हा लागला माणसं गिळायला. पण आता काय करू हा माणसा लागला गिळायला. करोना जाईना झालाय बाई हा करोना जाईना झालाय. करोना जाईना झालाय बाई हा करोना जाईना झालाय. काय करावे काही कळेना आवर घाला त्याला. काय करावे काही सुचेना आवर घाला त्याला. लवकर चार दिवसाचा पाहुणा हा राक्षसी हो झाला. अहो चार दिवसाचा पाहुणा हा राक्षसी हो झाला. लवकर हाकला त्याला तुम्ही लवकर हाकला त्याला. अहो लवकर हाकला त्याला तुम्ही लवकर हाकला त्याला. अहो लवकर हाकला त्याला तुम्ही लवकर हाकला त्याला. चार दिवसाचा पाहुणा हा करोना जाईना झाला. अहो चार दिवसाचा पाहुणा हा करोना जाईना झालाय. करोना जाईना झाला हा करोना जाईना झालाय. करोना जाईना झालाय हा करोना जाईना झालाय.